महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मोठा निर्णय, कर्जत खालापूर मतदारसंघात विधानसभा निवडणूक लढवणार, जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांची घोषणा. विधानसभा निवडणुकीची तयारी सर्वच पक्ष करत आहेत. लोकसभेला बिनशर्त पाठिंबा देणार असं विधान महाराष्ट्र निर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलं होतं. मात्र आता विधानसभेसाठी मनसे स्वबळावर निवडणूक लढवणार असून विधानसभा निवडणुकीत दोनशे वीस ते दोनशे चाळीस जागा लढवणार असं राज ठाकरे यांनी घोषित केले आहे. निवडणुकीची तारीख कधीही जाहीर होण्याची लक्षणे आहेत. अशातच सर्व महाराष्ट्राचे लक्ष वेधले आहे ते कर्जत खालापूर मतदारसंघावर. या मतदारसंघातील निवडणूक अतिशय चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे, कारण महायुती व महाविकास आघाडी यांच्या लढतीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना झेप घेणार असे स्पष्ट मत रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी मांडले आहे. जितेंद्र पाटील हे कर्जत खालापूर मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना आपल्या तालुक्यात इतक्या कंपन्या असूनही स्थानिक कामगारांना काम काम नाही, त्याऐवजी परप्रांतीय कामगार कंपनीमध्ये मोठ्या संख्येने काम करत आहेत. तसेच जनतेच्या हितासाठी काम करायचे आहे व शेवटपर्यंत राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाचे पालन केले जाईल याबाबत आपले मत मांडले.
खरं तर आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी लोकसभेला नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दिला होता. त्या देशाला एक सक्षम पर्याय या हेतूने तो पाठिंबा होता. आणि त्याच वेळेस शिवतीर्थावरती भाषणामध्ये आदरणीय राजसाहेबांनी सांगितलेलं की तुम्ही विधानसभेच्या तयारीला लागा. राजसाहेबांचा आदेश हा सर्व महाराष्ट्र सैनिकांना हा प्रमाण असतो. मी तर जिल्हा अध्यक्ष आहे, त्यामुळे या रायगड जिल्ह्यामध्ये आमच्या सर्व ठिकाणी उमेदवार कामाला लागलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने तयारी करत आहोत. आणि महाराष्ट्र सेना आपण ज्या विधानसभेकरता मला विचारत आहात ती कर्जत विधानसभा आम्ही नक्कीच लढवणार आहोत आणि महाराष्ट्र सेना ती ताकदीने लढवेल आणि जनतेच्या आशीर्वादाने जिंकेल देखील. सत्ता असून देखील लोक आमच्याकडे येतात, हे जिवंत राजकारण्यांचं किंवा जिवंत नेतृत्वाचं एक उदाहरण असतं. सत्तेमधनं आर्थिक निधी देणं, ठेकेदार पोचणं, त्यांना राजकारणी करणं ते फक्त स्वतःच्या हिताकरता असतं. परंतु आम्ही आमचं स्वहित न बघता आम्ही स्वखर्चातून रस्ते केलेले आहेत, स्वखर्चातून आम्ही लोकांकरता सामाजिक उपक्रम लाभलेले आहेत. त्यामुळे सरकारच्या पैशावरती कोणी करू शकतो, परंतु जनतेच्या हिताकरता स्वतःच्या खिशात हात घालून सेवा करणं हे खूप मोठं पुण्याचं काम आहे आणि जनता आम्हाला हे पुण्य लक्षात ठेवेल. कोविड काल असेल, रस्त्यांची दुरावस्था असेल, हॉस्पिटलचे प्रश्न असतील, एम एस सी बीचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, औद्योगिक क्षेत्रामध्ये बाहेरचे लोक जास्त आहेत आणि आपल्या मुलांना नोकऱ्या नाही आहेत, आपले फक्त ठेकेदार तिकडे आहेत, नावावरती सत्ताधाऱ्यांच्या ठेके घेतात आणि बाहेरचे लोक काम करतात. हे खूप लांछनास्पद आहे. आज आपल्याकडची मुलं जी आहेत ग्रॅज्युएट झालेली आहेत, अनेक डिप्लोमा झालेली आहेत, ते कुठे काम करतायत?
नोकरीसाठी वनवन फिरतायत. त्यामुळे रस्ते बांधणं, सजावट करणं हे तर सरकारच्या पैशातनं कामं होतच राहतील हो, पण सामान्य लोकांच्या आयुष्यात काय बदल झाला सत्तेतना हे पाहणं खूप मोठं आहे. त्यामुळे महाराष्ट्र सेना ही जनतेच्या आयुष्यात बदल करण्याकरता, नवनिर्माण घडवण्याकरता ही निवडणूक लढणार आहे आणि नक्कीच जनता विजयी करेल यामध्ये तील मात्र शंका नाही. एखाद्या मला असं वाटतं राजकीय परिस्थिती त्यावेळेस असताना आदरणीय साहेबांनी एक जिल्हाध्यक्ष पदाची धुरा, एक विश्वास माझ्यावरती दिल्यानंतर संघटना बांधणीचं उद्दिष्ट खूप मोठ्या प्रमाणावरती एक एक आव्हान होतं आणि ते मी सर्व माझ्या सहकाऱ्यांना घेऊन प्रामाणिकपणे सगळ्या बाजूने त्याला उभं करण्याकरता काय ताकद देता येईल, पक्ष कसा उभा राहील याकरता एक अहोरात्र प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी राजकारणामध्ये काम करत असताना आपण काही लोकांवरती अतिविश्वास टाकल्यामुळे तिथे फटका देखील बसलेला आहे, परंतु काम करत राहणं, राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की तुम्ही काम करत राहा, त्यामुळे आम्ही काम करत राहतोय. परिणाम काय असतील, जनता काय देईल किंवा आपल्या पक्ष प्रत्येक पक्षामध्ये काही कार्यकर्ते देखील आत्मसंतुष्ट सगळ्यांनाच पूर्णता करता येत नाही, त्यामुळे जिथे राजकारण आलं तिथे सगळ्या गोष्टी येतात. यातून पूर्ण पक्ष एकसंध आणि एक ताकदीने या जनतेच्या हिताकरता कसा लढेल आणि राजकारणामध्ये नंबर वनला कसं येऊ हे माझं एक उद्दिष्ट आहे.